नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जमीन मोजणीसाठी म्हणजे सर्वेइंगसाठी जे उपकरणे वापरतो त्याची नावे आणि त्याचे उपयोग बघणार आहोत. पहिले उपकरण बघू, प्रिझमॅटिक कंपास. हे उपकरण वापरायला अत्यंत सोपे असून हलके आहे. या प्रिझमॅटिक कंपासचा उपयोग आडव्या पातळीतील कोन मोजण्यासाठी, रस्त्याची प्राथमिक मांडणी करण्यासाठी आणि जंगलाच्या हद्दी ठरवण्यासाठी केला जातो. दुसरे उपकरण आहे थिओडोलाइट. थिओडोलाइटमध्ये आपण आडव्या पातळीतील कोन व उभ्या पातळीतील कोन असे दोन्ही कोन मोजू शकतो. तसेच सरळ रेषा आखण्यासाठी, दोन बिंदूंमधील उंचीचा फरक काढण्यासाठी थिओडोलाइटचा वापर केला जातो. थिओडोलाइट हे उपकरण प्रिझमॅटिक कंपासपेक्षा अचूक उत्तर देते. तिसरे उपकरण आहे डम्पी लेवल. डम्पी लेवलचा उपयोग लेवलिंग करण्यासाठी म्हणजे दोन बिंदूंमधील उंची मोजण्यासाठी केला जातो. रस्ता, रेल्वे लाईन, कालवा, पाणी पुरवठा इत्यादी कामांसाठी उपयोगाचे असते. चौथे उपकरण आहे प्लेन टेबल. प्लेन टेबलचा उपयोग प्रत्यक्षात शेतात जाऊन शेतीचा नकाशा काढण्यासाठी किंवा रहिवासी प्लॉटवरती नकाशा काढण्यासाठी केला जातो. प्लेन टेबल लहान प्रमाणावर नकाशा काढण्यासाठी फार उपयुक्त आहे. मोजणीचे व नकाशा काढण्याचे काम सोबतच होत असल्याने काम फार जलद गतीने होते. प्रत्येक उपकरणाचे सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या आस व्होकेशनल ट्रेनिंग सेंटरमध्ये कन्स्ट्रक्शन सुपरवायझर या कोर्सचे ॲडमिशन सुरू झाले आहेत. कोर्स झाल्यानंतर तुम्ही स्वतःचे contractorslicense काढू शकतात. शिवाय पी डब्ल्यू डी, झेड पी अशा सरकारी विभागांमध्ये सरकारी नोकरीसाठी पात्र होऊ शकतात. धन्यवाद.